पैनगंगा नदीला मागील 3 दिवसांपासून आलेल्या पुरामुळे परिसरातील अनेक गावांना वेढा बसला आहे. नदीच्या पाण्याची पातळी तब्बल 12 मीटरवर गेल्याने संगम, चिंचोली, करोडी आणि पाळशीसह आसपासची गावे धोक्याच्या विळख्यात आली आहेत. त्या पुरामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले असून प्रशासन सतर्कतेने लक्ष ठेवून आहे.
पैनगंगा नदी सतत 3 दिवसांपासून उफाळून वाहत आहे. पाण्याची पातळी 12 मीटरच्या वर गेल्याने नदीलगतच्या गावांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संगम, चिंचोली, करोडी, पळशी या गावांसह अनेक शेतं आणि रस्ते पाण्याखाली गेले आहेत. पुरामुळे गावातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. वाहतुकीवरही परिणाम झाला असून नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्याची तयारी प्रशासनाने केली आहे. या दरम्यान काही तासांपासून पावसाने उसंत घेतल्याने पूरग्रस्तांना थोडासा दिलासा मिळाला आहे. मात्र नदीपात्रातील पाण्याचा जोर अजूनही कायमच आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्कता बाळगण्याचे आदेश दिले आहेत. पूरग्रस्तांना मदत पोहोचवण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा युद्ध पातळीवर काम करीत आहे.
पैनगंगा नदीचा हा पूर किती काळ टिकतो आणि प्रशासन किती वेगाने मदत पोहोचवते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पुरामुळे नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असले तरी प्रशासनाने सतर्क राहून तातडीची मदत पुरवावी ही जनतेची अपेक्षा आहे.